नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी पोह्यांची भजी. पोहे वापरून घरच्या घरी खूप छान भजी होते, अगदी कमी वेळामध्ये आणि बनवायला खूप सोपी. पाहूया भजी रेसिपी. 1 कप जाडे पोहे घेतलेले आहेत. आज रेसिपी पोह्यांपासून भजी. पोहे स्ट्रेनरमध्ये घालते. पोहे धुवून घ्यायचे आहेत. पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. भिजवलेले पोहे बाउलमध्ये घातले. भिजवलेल्या पोह्यावर थोडं पाणी घालते, मिक्स करते. 10 मिनिटं पोहे भिजत ठेवते. पाहूया, पोहे छान भिजलेले आहेत. आता हे पोहे मी थोडे मॅश करून घेते. पोह्याची भजी बनवताना बारीक चिरलेला कांदा वापरू शकता, बारीक चिरलेली पालक वापरू शकता. मी बारीक चिरलेला 1 वाटी कोबी घेतलाय. बेसन 2 चमचे, तांदळाचं पीठ 2 चमचे, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा जाडसर कुटलेले धणे, 1 चमचा जाडसर कुटलेले जिरे, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, हातावर क्रश करून घालते ओवा, चिरलेला कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेते. पोह्यांपासून वेगवेगळ्या आपण रेसिपी बनवू शकतो. आता हे मिक्स केलेलं आहे कोबी आणि यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि बेसन मिक्स केलेलं आहे. आता पाहायचं की हे बॅटर सैल झालं आहे का, तर बेसन किंवा तांदळाचं पीठ आणखी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे का ते पाहून नंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ.
लागलं तर थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि समजा हे बॅटर भजीचं सैल झालं तर थोडं तांदळाचं पीठ किंवा थोडं बेसन यामध्ये ॲड करू शकता. थोडं पाणी ॲड करते, थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे, नाहीतर भजीचं बॅटर सैल होईल. मिक्स करते. तुम्ही पकोडासुद्धा बनवू शकता. भजीसाठी बॅटर तयार. पोहे आहेत म्हणून थोडं पाणी लागू शकतं. हे पहा, असं मी भजीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. भजी सोडते तेलामध्ये. आता लहान मोठ्या आकारामध्ये भजी बनवू शकता किंवा गोल आकारामध्ये सुद्धा भजी बनवू शकता. भजी तेलामध्ये फ्राय करून घेते. पोह्यांची भजी आहे, कुरकुरीत होते पोह्यांची भजी. चहाच्या वेळेस भजी बनवू शकता आणि चहाचा स्वाद घेऊ शकता. छान अशी पोह्यांची भजी तळून तयार आहे, पाहू शकता. आणि कुरकुरीत क्रंची झालेली आहे बरं. पोह्यांची भजी प्लेटमध्ये सर्व करते. कुरकुरीत भजी होतात. पोह्यांची भजी, तळलेल्या मिरच्या, भजीसोबत हिरवी चटणी खाऊ शकता किंवा टॅमॅटो सॉस हे आपल्या घरामध्ये असतं, टॅमॅटो सॉससुद्धा खाऊ शकता. अशा छान आणि व्हेरिएशन रेसिपी पाहण्यासाठी world of Shobha recipe channel पाहत राहा. आणखी छान व्हेरिएशन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.